भरलेली भेंडी मसाला फ्राय एक वेगळा मसाला स्टफिंग बनवून आपण करतो, एकदम चविष्ट टेम्पटिंग. भेंडी स्वच्छ धुवून कोरडी केली आहेत, मोठी लांबीला आहेत त्यामुळे मी त्याच्यामध्ये दोन भाग करून त्याला एक मध्ये चीर पाडले. तुम्ही छोटी भेंडी घेतली ह्याच्यासाठी तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये तुम्ही ड्राय फ्राय पण करू शकता ऑइलमध्ये आणि थोडीशी रस्सा म्हणजे ग्रेव्ही टाईप पण करू शकता, तर तुमच्या आवडीनुसार. बाकी स्टफिंग मसाला सगळा सेम आहे. ड्राय फ्राय करून पण छान लागतात. आणि मी थोडंसं ग्रेव्ही टाईप केलं आहे भाकरीबरोबर खाण्यासाठी. त्याच्यासाठी वाटण घेतलं आहे, आलं, लसूण, मेथी, कोथिंबीरचे देठ, ओलं खोबरं थोडंसं आणि शेंगदाणे, बस सिम्पल. आणि थोडा एक चमचा, अर्धा चमचा खसखस. हे सगळं छान परतून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेणार आहे. साधारण एक कांदा लसूण आहे, 1 इंच आलं आहे आणि 2 टेबलस्पून शेंगदाणे, 2 टेबलस्पून तीळ, सफेद तीळ आणि 2 टेबलस्पून ओले खोबरे, ते समप्रमाणात घेतलं आहे. आणि कोथिंबीरचे देठ घेतले आहेत, माझ्याकडे होते म्हणून, तुम्ही कोथिंबीर घेतली तरी चालेल. आणि ह्याच्यात मीठ टाकायचं आहे थोडं आणि छान असं खरपूस परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा खसखस. इनबॉक्समध्ये देते मी काय काय साहित्य किती किती प्रमाणात घेतलं आहे ते. आणि ते मिक्सरला छान असं थोडं पाणी घालून मऊ वाटून घ्यायचं आहे. कोरडं वाटता तर आलं तरी चालेल, थोडंसं पाणी घाला म्हणजे छान ते मऊ वाटलं जाईल. मस्त वाटून घेतलं आहे. आता ते प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. पाव चमचा आमचूर पावडर घालणार आहोत. भेंडीला थोडंसं आमचूर पावडर घातली की ते चव चांगली लागते. आणि त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला एक अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मालवणी मसाला. मीठ ऑलरेडी वाटणात मी घातलं आहे. हे छान सगळं मिक्स करून एकजीव करून भेंडीमध्ये भरून घ्यायचं आहे. सगळी भेंडी आता भरून घेणार आहोत. कांदा लसूण मसाला.
मालवणी मसाला अर्धा चमचा. आता तिखट किती हवं त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये कमी जास्त आवडीनुसार मसाले घाला. आणि छान आता ते भेंडीमध्ये भरायचं आहे. ह्याला तेल थोडं जास्त लागतं भेंडी फ्राय असल्यामुळे. कमी तेलात तुम्हाला वाफवायची असेल तर कमी तेलही वापरू शकता. तेलात थोडंसं राई जिरं घालायचं आहे आणि भेंडी मस्त लेअर. कांदा फोडणीला मी वापरणार आहे, कढीपत्ता वापरणार आहे, ते ऑप्शनल आहे. प्लेन नुसती अशीच फ्राय करायची असेल तरी मस्त लागतात, एकदम कुरकुरीत फ्राय करायची. मी थोडंसं राई जिरं कांदा कढीपत्ता घातला आहे. सगळे भेंडी मस्त लावून झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये ज्या वाटण वाटून घेतलं आहे थोडं पाणी घेणार आणि त्याच्यात मिक्स करणार. थोडंसं थिक ग्रेव्ही मी बनवणार आहे भाकरीबरोबर खाण्यासाठी. उरलेलं जे स्टफिंग होतं ते मध्ये मी भाजीत टाकून घेणार आहे. आणि आता असंच झाकण ठेवून एक 5 मिनटं छान वाफ काढून घेणार. 5 मिनटानंतर मी ते थोडं पाणी मी ॲड करणार. आता हे असं कोरडंही तुम्ही ठेवू शकता. अलटी पलटी करायचं आहे, पलटी करून घेऊया. कोरडेही मस्त लागते ही भाजी चवीला. सगळे पलटी करून घ्यायचे आणि परत थोडं पाणी घालून झाकण ठेवणार अजून 5 मिनटं. 10 मिनटात ही भाजी तयार होते. भेंडी लवकर शिजतात, वेळ लागत नाही आणि मस्त चवीला लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, दाल राईसबरोबर एक वेगळ्या स्टफिंगने तयार केलेली भेंडी मसाला फ्राय भाजी करून बघा.